नमस्कार, तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट असे पापड खारचा वापर न करता कुरकुरीत असे साबुदाणा बटाटा पापड करणार आहोत. तसंच हे साबुदाणा बटाटा पापड छान पांढरे शुभ्र तरी होतात आणि वर्षभर ते टिकतात. तर चला वेळ न घालवता आपण झटपट साबुदाणा बटाटा पापड करायला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम एका बाउलमध्ये मी एक मोठी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. प्रमाण घेण्यासाठी तुम्ही घरातील कोणत्याही वाटीचा वापर करू शकता. आता साबुदाण्यामध्ये पाणी टाकून आपण हा साबुदाणा दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी दोन ते तीन वेळा मी साबुदाणा धुवून त्यातले पाणी पूर्णपणे निथळून घेतलेले आहे. आता साबुदाणा बुडेल इतपत त्यामध्ये पाणी टाकून हा साबुदाणा आपण जवळपास रात्रभर भिजवून घेणार आहोत. अगोदर दोन ते तीन वेळा साबुदाणा धुवून घेतल्यामुळे साबुदाणा भिजत घालताना फक्त साबुदाणा बुडेल इतपतच त्यामध्ये पाणी टाकावे. साबुदाणा रात्रभर भिजवून घेतल्यामुळे छान टपोरा आणि मऊसूत असा साबुदाणा भिजला जातो. आता बाउलवरती झाकण ठेवून हा साबुदाणा मी रात्रभर भिजवून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी रात्रभर मी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. आता चमच्याच्या मदतीने हा साबुदाणा आपण व्यवस्थित सुटसुटीत करून घेणार आहोत. साबुदाणा भिजल्यानंतर छान सुटसुटीत असा दिसत आहे. अजिबात साबुदाणा चिकट झालेला नाही. एक एक दाणे छान मऊसूत आणि टपोरे झालेले आहेत. साबुदाणा भिजत घालताना पाण्याचे प्रमाण व्यवस्थित झाले की छान सुटसुटीत असा साबुदाणा भिजला जातो. तर ह्या ठिकाणी सर्व साबुदाणा मी छान सुटसुटीत करून घेतलेला आहे. तर एका बाजूला मी गॅसवरती पातेलं ठेवून त्यामध्ये चार वाटी पाणी टाकून घेणार आहे. ज्या वाटीने साबुदाणा घेतला त्याच वाटीने पाण्याचे प्रमाण घ्यावे. तर ह्या ठिकाणी एक वाटी साबुदाण्यासाठी मी चार वाटी पाणी घेतलेले आहे. गॅसच्या दुसऱ्या बाजूला आपण एका पातेल्यामध्ये अजून एक वाटी पाणी गरम करायला ठेवणार आहोत. गरज लागल्यानंतर आपण त्या पाण्याचा देखील वापर करणार आहोत. आता गॅसची आच मोठी करून पातेल्यावरती झाकण ठेवून आपण पाण्याला छानपैकी उकळी काढून घेणार आहोत. साधारणपणे सहा ते सात मिनिटांनंतर पाण्याला पहा छानपैकी उकळी आलेली आहे. आता गॅसची आच मध्यम करावी. आता उकळी आल्यानंतर पाण्याला आपण त्यामध्ये सुटसुटीत केलेला साबुदाणा टाकून घेऊयात. सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण हे परफेक्ट असावं. तुम्ही पाणी कमी किंवा जास्त घेतलं तर आपले साबुदाण्याचे पापड हवे तसे होणार नाहीत. आता साबुदाणा पाण्यामध्ये टाकून झाल्यानंतर सुरुवातीला आपण सात ते आठ मिनिटं हा साबुदाणा पाण्यामध्ये छानपैकी शिजवून घेणार आहोत. तर चला आपण हा साबुदाणा व्यवस्थित शिजवून घेऊयात.
एकीकडे साबुदाणा शिजेपर्यंत मी ह्या ठिकाणी दोन बटाट्याची सालं काढून त्याचा आता बारीक किसणीने किस करून घेणार आहे. बटाटे ही लगेच काळी पडतात, त्याच्यामुळे मी त्याची सालं काढून पाण्यामध्ये ठेवून घेतलेली आहेत. तर ह्या ठिकाणी पहा, अशा प्रकारे बारीक किसणीने मी हा किस करून घेतलेला आहे. बटाट्याचा किस करून झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा मी ह्या ठिकाणी धुवून घेतलेला आहे. त्यामुळे साबुदाणा बटाटा पापड अजिबात काळे पडत नाही. जवळपास आठ मिनिटांनंतर ह्या ठिकाणी पन्नास टक्के साबुदाणा छानपैकी पाण्यामध्ये शिजलेला आहे. पूर्वीपेक्षा पहा आता साबुदाणा बटाटा पापडचे मिश्रण घट्ट झालेले दिसत आहे. पापडखारचा वापर न करता छान पांढरे शुभ्र आणि कुरकुरीत असे पापड तयार होतात आणि बटाट्यामुळे साबुदाण्याच्या पापडाला खूप छान टेस्ट येते. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर तुम्ही जिरे स्किप केले तरी चालेल. आता त्यामध्ये मी एक चमचा चिली फ्लेक्स टाकून घेतलेला आहे. सुक्या मिरच्या तुम्ही खलबत्त्यामध्ये थोड्याशा कुटून त्यामध्ये टाकल्या तरीही चालेल. चिली फ्लेक्समुळे साबुदाणा पापड हलकेसे तिखट होतात. आता आपण त्यामध्ये जो बटाट्याचा किस करून घेतलेला आहे तो टाकून घेऊयात. बटाट्यामुळे मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे साबुदाणा बटाटा पापडला खूप छान टेस्ट येते, त्याच्यामुळे बटाटा तुम्ही अवश्य टाका. आता बटाट्याचा किस आपण व्यवस्थित साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकूयात. मीठ टाकून झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. बटाट्याचा किस टाकल्यानंतर अजून जरा घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे एका बाजूला आपण जे एक कप पाणी गरम करायला ठेवलेले होते त्यातले मी थोडे पाणी आता टाकून घेतलेले आहे. साबुदाण्याच्या क्वालिटीवरती पाण्याचं प्रमाण अवलंबून असतं. व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे चार कप पाणी एका पातेल्यामध्ये गरम करून जास्तीचं पाणी दुसऱ्या पातेल्यामध्ये गरम करून ठेवावे. गरज लागली तरच त्यामध्ये पाणी टाकावे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर पातेल्यावरती झाकण ठेवून मध्यम आचेवरती आपण दहा ते बारा मिनटं हे शिजवून घेणार आहोत. दहा ते बारा मिनिटांनंतर पहा छानपैकी इथं हे साबुदाणा बटाटा पापडचं मिश्रण तयार झालेलं आहे. यापेक्षा साबुदाणा बटाटा पापडचं मिश्रण जास्त पातळ आणि जास्त घट्ट देखील असायला नको. साबुदाणा बटाटा पापडचं मिश्रण समजा जास्त पातळ झालं की पापड तळताना तेल खूप पितात आणि मिश्रण घट्ट झालं की हवे तसे पापड अजिबात तेलामध्ये फुलत नाही. तर ह्या ठिकाणी पापडाचे मिश्रण तयार झालेले आहे. हे मिश्रण गरम असतानाच आपण त्याचे पापड करून घेणार आहोत. पापड करताना मिश्रण अजिबात थंड करू नये. तर चला आपण गरम असतानाच पापड करून घेऊयात.
तर ह्या ठिकाणी प्लॅस्टिक पेपरला तेल न लावता आपण त्यावरती मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पापड अशा प्रकारे पळीने टाकून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी मध्यम साईजचे पापड करणार आहे. तुम्हाला पापडांची साईज ही लहान किंवा मोठी हवी असेल तर त्याप्रमाणे तुम्ही पापड हे करून घेऊ शकता. हे पापड करण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही, झटपट असे पापड तयार होतात. पापडामध्ये चिली फ्लेक्स टाकल्यामुळे दिसायला देखील खूप सुंदर असे पापड दिसतात. मिश्रण गार झाल्यानंतर तुम्ही पापड केले की हवे तसे पापड हे करता येत नाही. तर ह्या ठिकाणी सर्व पापड मी प्लॅस्टिक पेपरवरती टाकून घेतलेले आहे. पहिल्या दिवशी तुम्ही हे पापड दिवसभर कडकडी उन्हामध्ये सुकून झाल्यानंतर पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील दोन ते तीन दिवस छान कडकडी उन्हामध्ये हे पापड आपण सुकून घेणार आहोत. प्लॅस्टिक कागदावरती पापड घातल्यामुळे अलगद असे पापड निघाले जातात, अजिबात चिकटत नाही. तर साधारणपणे तीन दिवसानंतर पहा छानपैकी इथे कडकडीत उन्हामध्ये मी हे पापड छान वाळवून घेतलेले आहेत. पापड थोडेसे ओलसर राहिले की पापड हे जास्त दिवस अजिबात टिकत नाहीत, लगेच ते खराब होतात. त्यामुळे कडकडीत उन्हामध्ये हे पापड छानपैकी सुकवून घ्यावे. कटकन तोडताना पापडाचा आवाज आला की समजायचं पापड इथे व्यवस्थित सुकलेले आहेत. पापड घालताना प्लॅस्टिकच्या कागदाला समजा तुम्ही तेल लावलं की काही दिवसांनी पापडाला कुबट असा वास येतो, त्यामुळे कागदाला अजिबात तेल लावू नये. मध्यम आचेवरती तेल गरम करून त्यामध्ये आता मी पापड तळून घेणार आहे. तेलामध्ये पापड टाकल्यानंतर अजिबात तो लाल देखील होत नाही, छान पांढरा शुभ्र असा पापड इथे तयार होतो. आणि सुरुवातीला ज्या पापडाची साईज होती त्यापेक्षा हा पापड तिप्पट चौपट असा फुलला जातो. पापडाचे मिश्रण जास्त घट्ट झाले की पापड तेलामध्ये टाकल्यानंतर अजिबात फुलत नाही, त्यामुळे मी व्हिडिओ सुरुवातीला दाखवल्याप्रमाणेच पापडाचे मिश्रण असायला हवे. तर ह्या ठिकाणी अशा प्रकारे मी साबुदाणा बटाटा पापड हे तळून घेतलेले आहेत. तर उपवास स्पेशल साबुदाणा बटाटा पापड तुम्ही देखील करून पहा आणि कसे झाले ते मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.